चा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की नंदिनीची जीवा खूपच काळजी घेतोय आणि तिला आता आश्चर्य वाटायला लागले की एक महिन्या अगोदर हा माणूस माझ्याशी नीट बोलतही नव्हता, त्याला माझ्याशी मैत्रीसुद्धा करायची नव्हती आणि फक्त माझ्यावर हल्ला झाला त्यानंतर याच्यामध्ये इतके बदल झाले की आता कपड्यांच्या घड्यापासून सगळं काही ते बघताय, मेडिसिन देण्यापासून जेवणाची सगळी तयारी सगळं काही ते बघताय. आणि मग आता नंदिनी कौतुकानेच मानिनीला हे सांगत असते की आई, यांच्यामध्ये खूप बदल झाला आहे आणि आता मला पहिल्यांदाच जाणवायला लागले की यांच्या मनात कुठेतरी माझ्याबद्दल जागा तरी आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते, हो का, माझा मुलगा सुधारला का? मला याच्यात आनंदच आहे नंदिनी. अगं मी सुद्धा ह्या दिवसाची खूप वाट पाहत होते. तिकडे ते पार्थ आणि काव्या आणि इकडे तुम्ही दोघं, तुम्ही चौघंजणं कधीच जुळवून घेते असं मला झालं होतं. मग आता नंदिनी, 2 दिवसांनी जीवाचा वाढदिवस आहे, तू काही सेलिब्रेशन करणार आहेस की नाही? त्यावर नंदिनी म्हणते, हो का आई, बरं झालं मला सांगितलं, सेलिब्रेशन तर व्हायलाच पाहिजे, पण आई वाढदिवसाचा जर दिवस आठवला ना तर आमची ती 1 मंथ ॲनिव्हर्सरी, बापरे असं वाटतं घरात सेलिब्रेशनच व्हायला नको, काय तो गोंधळ आणि काय तो तमाशा. खरंच नाही, आता तर भीतीच वाटते, काही करायचं म्हटलं ना की काहीतरी विघ्न येऊन उभंच असतं. मग आता मानिनी म्हणतात की नाही गं, नेहमीच असं होईल असं नाही ना, आधीचा जीवा वेगळा होता, आता तो बदलला आहे ना, मग आता तर सरप्राईज व्हायलाच पाहिजे. मग आता नंदिनी म्हणते की आई, मला असं वाटतं की ह्या वाढदिवसाबद्दल आपण काहीतरी चर्चा करायला पाहिजे. मग आता मानिनी म्हणतात की हो चालेल ना, मग असं करा ना, तुमच्या रूममध्ये वाढदिवस करा. त्यावर नंदिनी म्हणते की नाही आई, आम्ही दोघं बड्डे नाही करणार, मला सगळी फॅमिली एकत्र हवी आहे. मग आता मानिनी म्हणते की एक काम करू आपण, जरा याच्यावर चर्चाच करू. म्हणून आता मानिनी आणि नंदिनी दोघीही त्यांच्या रूममध्ये जातात मानिनीच्या. तर इकडे जीवा एकटाच असताना तो विचार करतो की नंदिनी कधीपासून रूममधून बाहेर गेली आहे, एकतर मला हिला मेडिसिन द्यायची आहे, हिला आराम करायला सांगायचं होता, पण ही अशी रूममधून बाहेर कुठे गेली, त्यामुळे तो आता बघायला आलेला असतो. आणि इकडे आता नंदिनी आणि मानिनीचं बोलणंही झालेलं नसतं आणि जीवा तिथे जाऊन म्हणतो की नंदिनी, अगं तू आराम करायचं सोडून इकडे आईच्या रूममध्ये काय करत आहेस? त्यावर नंदिनी म्हणते काही नाही हो, मला कंटाळा येतो एका जागी म्हणून मी आईकडे आली. त्यावर आता जीवा म्हणतो की नाही नंदिनी, मला काही ऐकायचं नाही आहे तुझं, लवकर रूममध्ये चल. त्यावर नंदिनी म्हणते की अहो थांबा ना, मला गप्पा मारायच्या आहे बरोबर. मग आता जीवा तरी जायला तयार नसतो, तो म्हणतो की नंदिनी तुला आईच्या रूममध्ये थांबायचं आहे का? ठीक आहे, मग मी पण इथेच थांबतो. मग आता जीवा तिथेच बसतो आणि पुस्तक वाचत असतो. मग आता मानिनी आणि नंदिनीला जीवाच्या बड्डेबद्दल बोलता येत नसतं, तर दोघे एकमेकींना इशारा करतात. आणि त्यानंतर आता नंदिनी म्हणते की आता काय करायचं आपण इथे बसून? मग मानिनी म्हणतात की अगं माझ्याकडे आयडिया आहे, आपण गेम खेळूयात. मग आता बुद्धिबळाचा गेम त्या दोघेही खेळत असतात. मग आता जीवाला काही कळू नये म्हणून त्या गेमचा आधार घेत म्हणत असतात की उंट आणि घोडा हे सुद्धा पार्टीला येणार. आणि मग आता इकडे नंदिनीची बडबड चालू होते, कारण त्यांनी पार्थला कॉल केलेला असतो आणि पार्थला बुद्धिबळाच्या खेळामधून ते असं सांगण्याचा प्रयत्न करत असतात की आता घोडा पुढे जाईल की उंट पुढे जाईल. आणि मग आता पार्थ इकडे म्हणत असतो की तुम्ही हे काय म्हणताय? तर इकडे आता तिने ब्लूटूथ कनेक्ट केलेलं असतं, त्यामुळे मानिनी आणि नंदिनी दोघेही पार्थचा आवाज ऐकत असतात. आणि पार्थ हा म्हणजे मिथूनसोबतसुद्धा हे सगळं काही शेअर करत असतो. तर आता इकडे पार्थला नंदिनीची भाषा काही कळतच नसते. ते पण विचार करायला लागतात की ह्या दोघी सासू सुनांचं चाललंय काय, ह्या काय म्हणताय उंट घोडा म्हणजे काय नक्की. तेव्हा आता त्या दोघांनाही भाषा कळत नसल्यामुळे पार्थ म्हणतो की तुम्ही दोघी काय म्हणताय ना ते आम्हाला कळत नाही, एक तर स्पष्ट बोला ना. मग आता नंदिनी आता त्या गेमच्याच माध्यमातून असं सांगण्याचा प्रयत्न करते की आमच्या इथे जीवा आहे आणि त्यामुळेच आम्हाला स्पष्ट बोलता येत नाही आहे, पण हा वाढदिवस आपण एका फार्म हाऊसवर जाऊन साजरा करणार आहोत. हे सगळं सत्य आता पार्थला नंदिनी सांगत असते आणि मानिनी पण हे ऐकत असतात. तेव्हा मिथून खूपच खुश होतो आणि म्हणतो की अरे वा, म्हणजे फार्म हाऊसला फक्त चौघं जाणार आहेत आणि बर्थडे सेलिब्रेशन करणार आहेत, मग तर मजा येणार आहे. मग आता असा त्यांचा प्लॅन ठरतो. तर इकडे आता ही रम्या काव्याकडे आलेली असते आणि काव्याचं कान भरवण्याचं काम तिने केलेलं असतं की काय अगं काव्या, तिकडे ते मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशनचं डिस्कशन करते आणि तुला नाही बोलवलं का, तू एकटी ते काय करत आहेस. त्यावर आता काव्या विचार करायला लागते, हो का रम्या, मला बोलवलं होतं पार्थने पण मीच नाही गेली आणि जीवाचा वाढदिवस आहे का. मग आता ही रम्या तिला चांगलंच भडकवत असते की अगं काव्या, तुम्हाला दोघींना ह्या घरासारखं धरलं जात नाही आहे, तू बघतेस ना तो पार्थ आणि जीवा दोघंही नंदिनीची किती काळजी घेत आहे, तिला नुसतं असं उचलून धरलं आणि तुझं काय गं, तुझं कोणी कौतुक करत नाही, तुझं नावसुद्धा घेत नाही, फक्त आपल्या घरामध्ये नंदिनीचाच सगळा काही रुबाब असतो, काय चालले काय, तुम्ही दोघी सख्या बहिणी आहात. मला म्हणजे असं तोडून बोलायचं नाही, पण माझ्यासुद्धा तर हे नजरेत यायला लागले की घरात बाकीच्या पण महिला आहेत, त्यांचं कौतुक न करता हे पार्थ आणि जीवा दोघंही पार्थ या नंदिनीचा पूर्णपणे अंडर आहेत, तिचंच कौतुक करतात, हे तुला योग्य वाटतं का? तू पण तर ह्या घराची सून आहे, तू विसरलीस का काव्या? अगं शांत बसलं ना तर ह्या घरात काहीच होणार नाही. आपल्याला जर आपली म्हणजे आपला हक्क मिळवायचा असेल ना तर लढावं लागतं दुसऱ्यांच्या विरोधात जाऊन. आता हे सगळं बोलणं काव्याने कॅच केलेलं असतं. ती इथे कुठेतरी विसरून जाते की रम्या ही तिच्या वाईटावर आहे. ती खुशाल आता रम्याचं ऐकायला लागते आणि आता ती विचारच करत असते की म्हणजे जीवाचा वाढदिवस आहे आणि त्याची चर्चा चालली का, ठीक आहे बघतेच मी यांचा वाढदिवस कसा साजरा होतोय ते, मी आता काहीतरी ट्विस्ट आणेल असं सुद्धा ती म्हणायला लागते. ती आता नंदिनीकडे आलेली असते आणि नंदिनीला म्हणू लागते की नंदिनी तुझं चांगलं आहे गं, पार्थ झालं, जीवा झालं, काकू झाल्या, सगळं फक्त नंदिनी नंदिनी करत असतात. तुझा अपघात झाला काय, तुझ्यावर हल्ला झाला काय, सगळं घोरच डोक्यावर घेतले. मग आता जीवा तुझी खूपच काळजी करायला लागलाय आणि पार्थचं काय सारखं आपलं नंदिनी नंदिनी चालू असतं, मला ह्या घरात कोणी व्हॅल्यूच देत नाही ना. त्यावर नंदिनी म्हणते की अगं काव्या, हे तूच बोलत आहेस ना, ही माझी बहीण काव्याच बोलत आहे ना हे सगळं, म्हणजे नक्की तुला प्रॉब्लेम काय होतोय, तुला त्रास होतोय का माझं नाव घेताय म्हणून? अगं माझ्यावर इतका मोठा हल्ला झाला तर दीपकने मला मारण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर कुठेतरी जीवामध्ये बदल झाला आहे आणि असे आपलं लग्न झालं आता मग जोडीशी जुळवून घ्यायला नको का? तू सुद्धा पार्थबरोबर जुळवून का नाही घेते? तू असं तुटकपणे वागत गेलीस तर तुमच्या नात्याला कधी बहरणार आहे? आम्ही तर आता ॲडजस्ट करायचं ठरवलंच आहे आणि जीवाने पण मला आता साथ देण्याचं ठरवलं आहे. त्यावर काव्याचा अजून जीव जळत असतो. मग आता नंदिनी सांगू लागते की आता सगळं विसरून आपण फार्म हाऊसला जाणार आहोत, कारण जीवाचा वाढदिवस आहे आणि आपल्याला त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे. तर असं म्हटल्यावर काव्या म्हणते हो का, कोणतं ते पनवेलचं फार्म हाऊस का? आता असं म्हटल्यावरती नंदिनी म्हणते की काय काव्या, तुला माहीत आहे ते पनवेलचं फार्म हाऊस? कसं काय गं, तुला कसं माहिती? त्यावर आता काव्या घाबरते, कारण हे सगळं तिला जेव्हा जीवा आणि ती फार्म हाऊसवर जाऊन त्यांचं म्हणजे हे साजरं करत असतात, व्हॅलेंटाईन डे साजरा केलेला असतो त्यांनी तिथे जाऊन, आणि त्यामुळे तिला त्या जुन्या आठवणी आठवत असतात. पण मग नंदिनी म्हणते बोल ना काव्या, तुला का माहिती, कसं काय माहिती? तर काव्या सांगू लागते, अगं ताई तुमच्या लग्नाच्या वेळेस ना जीवानीच मला सांगितलं होतं की तिकडे एक फार्म हाऊस आहे असं पनवेलला, आणि त्यामुळे माझ्या लक्षात आहे ते. नंदिनी म्हणते अच्छा असं का? पण नंदिनीला खूप वाईट वाटतं, कारण नंदिनीची जे जे काही घरातले नंदिनीशी जे काही वागतायत त्याचासुद्धा काव्याला किती त्रास होतोय हे पाहून तर आता नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, पण ती काहीच बोलून दाखवत नाही. तर पुढे आता काव्या म्हणते की ठीक आहे ना ताई, त्या फार्म हाऊसवर बड्डे आहे का, कोण कोण जाणार आहे? मग नंदिनी सांगून देते की काव्या ऐक, जीवा, मी आणि पार्थ आपण चौघं जाणार आहोत. काव्या म्हणते हो का ताई, चौघंच आहोत का, मग तर बरं झालं. नंदिनी म्हणते म्हणजे? तर काव्या म्हणते अगं असं चौघांमध्ये बड्डे होईल तर मजा येईल ना, आणि ह्या बड्डेमध्ये मी काहीतरी ट्विस्ट आणेल, म्हणजे कसं ही गोष्ट आता नाही सांगणार, कसं असतं ना सरप्राईज हे सरप्राईज असतं ना, त्यामुळे ते वेळेवरच बोललेलं चांगलं असतं, समोरच्याला पण त्याचं व्हॅल्यू वाटते, असं ती टोमणे मारून बोलत असते. ॲक्च्युली तिचं इथे बड्डे सेलिब्रेशनमध्ये थोडंही इन्व्हॉल्विंग नाही आहे, पण फक्त तिला असं वाटते की ह्या बड्डेमध्ये तरी मी पार्थ आणि नंदिनीला धक्का देणार, म्हणजे काय तर एक प्रकारे जीवाबद्दलचं सत्य ती आता सांगायला चुकणार नाही आहे. तिलाही सत्य समोर आणायचं, कारण तिला नंदिनी आणि जीवाचं जे काही एकजुटीचं प्रकरण आहे ते तिला पाहवत नाही आहे. तिला आता समजायला लागले की जीवाच्या मनात कुठेतरी हळूहळू नंदिनी घर करायला लागली आणि हे नातं बहरण्याच्या अगोदरच मला सत्य समोर आणावं लागेल की हे लग्न होण्या अगोदर जीवा माझा होता, जीवाचं माझ्यावर प्रेम होतं आणि तो माझ्यापासून दुरावला, हे सगळं काही तिला सांगायचं आहे पार्थ आणि नंदिनीला. तर पुढे आता काव्या तिला होकार देते की ठीक आहे ताई, मी पण येईल फार्म हाऊसला, आपण हा बर्थडे जोरात सेलिब्रेशन करूयात, असं ती म्हणत असते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की काव्या तिच्या रूममध्ये जात असते आणि समोरून आता जीवा येतो आणि तिला जोराचा धक्का मारतो. तर आता काव्या म्हणते की हे काय बघून चालता येत नाही का? तेव्हा आता जीवा तिला सॉरी म्हणत असतो, कारण जीवाची काही चुकीच नसते, अचानकपणे तो येतो आणि काव्याला धक्का लागलेला असतो, तो सॉरीसुद्धा बोलतो. पण इकडे काव्या म्हणते की वा नंदिनी ताईचे जीवा, तुमचं आपलं बरं आहे, मग आता काय बरं आहे, तेव्हा तुमचा वाढदिवस तिकडे साजरा होणार आहे ना फार्म हाऊसवरती, मग भेटूया तिथेच. तेव्हा आता जीवाला समजतच नसतं की काव्या असं का म्हणत आहे. तेव्हा आता काव्या खूप जोरात बोलत असते, म्हणून आता नंदिनीला सॉरी इथे जीवा तिला म्हणतो की काव्या आता इथे सीन तयार करू नकोस, हळू बोल, घरातील कोणी ऐकलं तर. तेव्हा काव्या म्हणते हो का, ठीक आहे ना, हळूच बोलते पण थेट मुद्द्याचंच बोलते, असं म्हणून आता ती जीवाला म्हणत असते की तुझा वाढदिवस दरवर्षी मी साजरा करायची, तुला केक पाठवण्यापासून तर आपण कुठे गेलो तर तिथे सुद्धा सेलिब्रेशन हे माझं असायचं, पण कसं आहे ना आता ही आधीची काव्या राहिली नाही आहे ना, ही काव्या बदलली आता आणि जीवासुद्धा, त्यामुळे आता ह्या बर्थडेमध्ये खूप असं ट्विस्ट येणार आहे.
जीवा खूप घाबरतो आणि म्हणतो की काव्या, तू हे काय म्हणत आहेस, कसला ट्विस्ट, कसला चेंजिंग? तेव्हा आता काव्या म्हणते की सरप्राईज आहे ना, आधी नाही सांगू शकत, कारण सरप्राईज हे सरप्राईज असतं, म्हणून ते फार्म हाऊसवरच तुला दिसेल. असं म्हटल्यावर तर जीवा घाबरलाय, कारण त्याला पक्का माहिती आहे की ही काव्या आता आमच्या दोघांचं सत्य ही पार्थ आणि नंदिनीला सांगणार आहे आणि त्यामुळे घरात किती आता तमाशा होईल याचं जीवाला टेन्शन आलेलं असतं. म्हणून जीवा काहीही न बोलता रूममध्ये निघून जातो. तर इकडे काव्या म्हणते की आता दाखवूनच देते सत्य काय आहे ते. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सगळेजण फार्म हाऊसला जाणार म्हणून मानिनी लवकर उठून सगळ्यांना घाई करत असतात की चला आता लवकर तुम्ही बाहेर निघून जा. त्याच वेळेला आता ही काव्या देवाची पूजा करून सगळ्यांना प्रसाद वाटत असते आणि त्यावेळेला तिला कोणीतरी असं म्हणतं की आज प्रसाद, तेव्हा ती म्हणते की हो, आज खूप काहीतरी खास आहे ना, आज खूप ट्विस्ट येणार आहे, पण तो इथे नाही, जेव्हा केक कापताना मी काहीतरी सरप्राईज देणार आहे. तेव्हा नंदिनी आणि पार्थ दोघं एकमेकांकडे पाहू लागतात. तर जीवाला मात्र 100% कळालं की आता माझ्या वाढदिवसाच्या दिवशी काव्य आता सत्य समोर आणेल आणि माझ्या वाढदिवसाची तर वाट तर लागणारच आहे. प्रेक्षकांनो, आता पुढे सत्य समोर येईल का नंदिनी आणि पार्थच्या, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा lagnanantar hoilach prem आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, कसं वाटलं आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.